तर मंडळी, या घडीची सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते सुजय विखे आणि निलेश. तर मंडळी, नगर लोकसभा मतदारसंघातील ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीनची पडताळणी होणार आहे. निवडणूक आयोगाचे आदेश आलेले आहेत. नगर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे निलेश लंके विजयी झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांना पराभव जिव्हारी लागलेला आहे. त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये आक्षेप घेतलेला होता व ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट या मशीनची पडताळणी करावी अशी मागणी त्यांनी केलेली होती. त्याबाबतचे पैसे देखील त्यांनी भरलेले होते आणि त्याची दखल केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. सुजय विखे यांनी जे आक्षेप घेतलेले आहे त्याची पडताळणी करावी अशा प्रकारचे निर्देश दिलेले असून त्याबाबतचं पत्र प्रशासनाला आता पा प्राप्त झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे सुजय विखे यांचा लंके यांनी सुमारे एकोणतीस हजाराने पराभव केला होता. या पराभवाची अनेक कारणं असली तरी दुसरीकडे मात्र ई व्ही एम मशीनमध्येच काहीतरी गडबड झाली असा आक्षेप विखे यांनी घेतलेला होता. निकाल लागल्यानंतर अवघ्या आठ दिवसामध्ये त्यांनी प्रशासनाकडे अर्ज करून त्याबाबतची रक्कम देखील भरली होती. जिल्हा प्रशासनाने या संदर्भात राज्य निवडणूक आयोग व त्यानंतर केंद्र निवडणूक आयोगाकडे याबाबत सर्व माहिती पाठवलेली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने सुजय विखे यांच्या या संदर्भामध्ये असलेल्या अर्जानुसार संबंधित ई व्ही पॅट मशीनची पडताळणी करण्याचे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. तर चाळीस मतदार केंद्रावर आक्षेप आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील दोन हजार सव्वीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडलेली होती. यातल्या चाळीस मतदान केंद्रावर ई व्ही एम मशीनवर डॉक्टर सुजय विखे यांनी आक्षेप नोंदवलेला होता. यामध्ये राहुरी vidhansabha मतदारसंघातले पाच, नगर शहरातले पाच, शेवगाव पाथर्डीमधले पाच, कर्जत जामखेडमधले पाच आणि पारनेरमधले दहा तर श्रीगोंदामधले दहा केंद्रांचा समावेश आहे. तर उमेदवारांसमोर पार पडणारी ही सगळी प्रक्रिया निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या दिवशी उमेदवारांना मॉकपोलसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यांच्यासमोर सर्व प्रक्रिया पार पडणार आहे. आक्षेप घेतलेल्या मशीनमधील मेमरी डिलीट केली जाईल. त्यानंतर त्या मशीनमध्ये मतदान घेतलं जाणार आहे. व्ही व्ही पॅट व ई व्ही एम मशीनवरील मतांची पडताळणी केली जाणार आहे. दरम्यान जे पराभूत उमेदवार झालेले आहेत त्यांना जर निवडणुकीबद्दल आक्षेप घ्यायचा असेल तर एकोणावीस तारखेपर्यंत त्यांना याचिका दाखल करता येऊ शकते असं सुद्धा आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे.